आणि आता बातमी आहे पुण्यामधून. पुणे प्रचंड झपाट्यानं बदलतंय, चकचकीत होतंय, आधुनिक होतंय. सध्या सिंगापूरच्या नावावर जगातल्या सगळ्यात मोठ्या रूफटॉप प्रोजेक्टचा विक्रम आहे. थोड्याच दिवसात सिंगापूरला मागे टाकत पुण्याच्या नावावर हा विक्रम लिहिला जाणार आहे, कारण जगातलं सगळ्यात मोठं रूफटॉप हॉटेल पुण्यामध्ये तयार होतंय. तुम्हाला कदाचित ही या प्रकल्पाची जाहिरात वाटेल, पण तसं नाहीये. वेगानं बदलणारं पुणे आम्ही तुम्हाला दाखवतोय.
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. एन डी टी व्हीमध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलची थीम काय, तर बदलणाऱ्या महाराष्ट्राचं रूप तुम्हाला एन डी टी व्हीवरती दिसतं. जसं आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातले जे पाच मोठे प्रयोग आम्ही तुम्हाला दाखवले. आज मी ज्या ठिकाणी उभा आहे ना, ते असं ठिकाण आहे की पुणे किती बदललंय ह्याची फक्त तुम्हाला झलक तुमच्या कल्पनेच्या किती बाहेर आहे ते लक्षात येईल. मी कुठे उभा आहे ते तर तुम्ही बघितलं. ह्या ज्या ठिकाणी मी उभा आहे त्याच्या चारही बाजूला ह्या ज्या सह्याद्रीच्या डोंगररांगा आहेत ते तुम्हाला दृश्य स्वरूपात दिसतील. हे आरक्षित असलेल्या आपल्या वन विभागाची जमीन आहे. हिरवीगार अशी हिरवळ आणि काहीसं पर्वतीसारखा फील यावा असा हा सगळा भूभाग. पुण्यातल्या सगळ्या महत्त्वाच्या ज्या टाउनशिप आहेत त्या तुम्हाला चारही बाजूनं मी इथून फिरायला लागलो की ते दिसेल. पण मी जिथे उभा आहे हे जगातलं एक असं ठिकाण आहे. सो वैष्णवी राजपूतकडनंच मी ते जाणून घेईन. वैष्णवी, तुझं एकतर एन डी टी व्हीमध्ये स्वागत आहे.
Thank you.
मी जेव्हा म्हणतो की जगातला हा सर्वात मोठा टेरेस आहे, हे बरोबर आहे?
हो. हो, बरोबर आहे.
किती मोठा आहे?
हा ऑलमोस्ट टू पॉईंट एट एकरचा प्रोजेक्ट टेरेस आहे, सगळ्यात मोठा. कारण का असं म्हणतात की टू पॉईंट फाईव्ह एकर्समध्ये मरीन बे होतं जे सगळ्यात मोठं होतं पहिले, पण आता आपण त्याच्याहूनही मोठं आहे.
राईट,
ऑलमोस्ट तीन एकर्समध्ये म्हणू शकता तुम्ही स्प्रेड आहे, कारण का आपल्याकडे सहा टावर्स आहेत आणि त्या सहाही टावर्सला आपण जॉईन करून एक खूप मोठं टेरेस बनवलं आहे. ते डेफिनेटली
जबरदस्त. त्याचा व्ह्यूज इतका छान दिसतोय की तू इथे आली की तू सगळी तू पुणेकरच आहेस, त्यामुळे तुला इथे आल्यानंतर काय काय दिसतं?
सगळंच दिसतं. ॲमेनॉरा पण दिसतं इथून.
हम्म
मग सह्याद्री हिल्स आपल्याला अशा खूप कमी जागेवरनं दिसतं, अंटिल अँड अनलेस तुम्ही कुठल्याही अशा भागात आहात जिथे it is nearby to the hills.
हम्म हम्म ओके.
त्याच्या व्यतिरिक्त मला इथून ॲमेनॉरा दिसतंय, मला सालुंके विहार वानवरी दिसतंय, इनफॅक्ट मला उंदरी साईड पण दिसतंय.
हम्म
सो असं कुठेच दिसत नाही.
चला आपण बोलत बोलत जाऊया.
डेफिनेटली.
मला सांग, या तीन एकरच्या एवढ्या मोठ्या रूफटॉप टॉवरवरती काय काय अम्युनिटीज आहेत? जसं आता डाव्या बाजूला माझ्या दिसतं काहीतरी.
ह्याचा हो, इकडे आपण एकदम स्टार्टिंगला एक ओपन स्काय बार डेक दिलंय.
हम्म
So basically it is a place where you know you can see the sunrise and the sunset, सगळ्यात मोठी गोष्ट.
great. हम्म
त्याच्याबरोबर आपण एक असा डेक दिला जिथे तुम्ही तुमचे पार्टीज कंडक्ट करू शकता.
So त्यामुळे आता जसं एवढे सारे रेसिडेंट्स आहेत, त्यांना फंक्शन्स कंडक्ट करायचे आहेत, सो तिथे खूप छान अकोमोडेशन होऊन you can conduct all your parties.
Great. हे
This is gonna be a restaurant space. So आपले जेवढे पण रेसिडेंट्स आहेत त्यांना इन हाऊसच एक रेस्टॉरंट कम कॅफे भेटेल, जे ते त्यांच्या गेस्टला पण इथे सर्व करू शकतात.
वा,
सो तुम्हाला बाहेर जायची गरजच नाही आहे.
आणि इतकी छान हवा येते वैष्णवी.
हो,
अर्थात इतक्या मोठ्या उंचीवरती हे साधारण हाईट किती असावी, काही अंदाज बांधता येतो?
it's almost two hundred feet up. The building is almost that high.
पण तशी ती उंच ठिकाणावरतीच उभारलेली टॉवर आहे.
हो, एक हिल होतं हे पहिले, त्याच्यावर आहे, तर अजून खूप वरती आहे ते.
राईट. पुणे किती बदलते बघितलं तुम्ही? बाय the way, इथे किती इन्व्हेंटरीज आहेत, म्हणजे किती फ्लॅट्स अपार्टमेंट्स आहेत?
हम्म. आता सध्यामध्ये आम्ही जर अ, बघायला गेलो तर दर टावरमध्ये आम्ही सिक्स्टी एट युनिट्स दिलेत.
प्रत्येक एका टॉवरमध्ये अडसष्ट तुझे अपार्टमेंट्स आहेत.
येस येस आणि आता ए टू ई मध्ये जर बघायला गेलं तर अप्रॉक्स थ्री फॉर्टी युनिट्स आहेत.
हां, थ्री फोर्टी इन्व्हेंटरीज आहेत त्याच्यामध्ये. आणि हे
सो बेसिकली हे टेन थाउजंड स्क्वेअर फीटचं किड्स प्लेईंग एरिया आहे.
हम्म.
इथे तुम्ही जर बघाल तर तुम्हाला झिपलाईन दिलं आहे.
हम्म.
खूप काही असे प्लेईंग ॲक्टिव्हिटीज आहेत जे तुम्हाला इंटरनॅशनली जास्त भेटतात. सो ते सगळे आपण इथे आणलेत.
हो, राईट. आणि ही तुझी ईस्ट साईज आहे या टॉवर.
येस, सो इथून तुम्हाला पूर्ण सनराईज दिसतं सकाळी आणि इथून जर तुम्ही बघाल तर तुम्हाला ॲमनोरा पण दिसतंय.
हम्म. हम्म.
You can, yes,
जॉयविल आहे तिकडे, अमेनोर आहे, सोलापूर नॅशनल हायवे आहे
डेफिनेटली. हे आनंदवन आहे.
हे.
येस,
हम्म. ज्याला आपण पुण्याची स्कायलाईन म्हणतो ती सगळी स्कायलाईन तुला ऑलमोस्ट याच्यापेक्षा मोठी बिल्डिंग नसावी आता का आहेत काही आणखी?
आहेत एक दोन, पण ते त्यांच्या हिशोबाने वेगळे आहेत.
राईट.
ही this is this has its own uniqueness म्हणू शकता तुम्ही.
हम्म. एक युनिकनेस मला तू हेही सांग, इथे सुपर बिल्टअप किती आणि बिल्टअप किती आहे?
हम्म. अ, आपण कार्पेट आणि बिल्टअपवर बोलतो.
राईट.
सो जर तुमचं जे पण कार्पेट आहे त्याच्यावर तुम्ही फॉर्टी पर्सेंट लोडिंग देऊन आपण तुमचा येस सेलेबल एरिया येतो.
तो रूलच आहे तो. राईट. आणि साधारणपणे इथली अपार्टमेंट इनिशियली जेव्हा ओपनिंग झाली तेव्हा काय कॉस्ट होती आणि आत्ता काय कॉस्ट आहे?
हम्म. तेव्हा डेफिनेटली खूप कमी असणार, पण आता अप्रिसिएशन या एरियामध्ये एवढं वाढलंय, आपला प्रोजेक्ट एवढा ग्रँड आहे, सो त्यामुळे आता अप्रिसिएशन बरंच वाढलंय.
कमी असणार. हम्म.
So definitely there is a difference.
पण मग आत्ता साधारणपणे काय कॉस्ट आहे जाता इथे?
दर एक इन्व्हेंटरीचा वेगळा कॉस्ट आहे, कारण का काय आहे की आपण कार्पेट्स वेगळे दिलेत, दर टावरमध्ये त्यांचे कार्पेट्स वेगळे, इन्व्हेंटरी वेगळी दिले, जसं three B H K, four B H K.
correct. Three B H केला काय साधारणपणे?
जर बघायला गेलं तर almost two point eight to थ्रीमध्ये तुम्ही पकडू शकता.
C R four B H K?
Four B H K goes a little higher definitely, कारण का त्याच्यामध्ये पण आपण कार्पेट्समध्ये डिफरन्स दिला आहे.
Right राईट. तू पुणेकरच आहेस.
हो
कधी असं वाटलं होतं की एवढा मोठा लक्झरियस कस्टमर पुण्यात पण असावा की जो अशा, कारण बुकिंग तर ऑलमोस्ट डन आहे, एक आणि दोन टॉवर तर तुझे गेलेले आहेत.
हो, एक्झॅक्ट. तीन टावर तुम्ही म्हणू शकता ऑलमोस्ट गेलेत.
गेलेत म्हणजे sixty eight sixty eight sixty eight एवढे पुणेकरांनी घेतलेले आहेत फ्लॅट इथे.
हो हो घेतलेत. आणि असा प्रोजेक्ट नक्कीच नव्हता विचार केला, कारण का ही साईड ऑफ the city पहिल्या फक्त डोंगर होतं.
हम्म. हम्म.
जेव्हा आम्ही लहानपणी यायचो तेव्हा एवढं कधी वाटलंच नव्हतं की इथे एवढं डेव्हलपमेंट होईल, पण आता बरंच डेव्हलप झाले.
हम्म.
आणि मी माझ्या घरच्यांना पण सांगते की मी जिथे काम करते तसा प्रोजेक्ट आपण आत्तापर्यंत बघितलाच नसेल.
कळलं तुम्हाला की एन डी टी व्हीवरती तुम्ही काय बघत आहात? पुणे किती बदलले आणि त्या बदललेल्या पुण्यामध्ये आपण जगातल्या सर्वात मोठ्या रूफटॉप टॉवरवरती आहोत. या प्रोजेक्टच्या डिझाईनबद्दल तुला माहिती आहे? ही डिझाईन कोणी केलेली आहे?
So basically, actually we have architects here.
हम्म, हम्म,
Okay, so the head is Mister Kuldeep Shirawat, who heads the design department basically.
हम्म. Right. आणि हा जॉईंट व्हेंचरमधला प्रोजेक्ट आहे, दोन कंपन्यांनी मिळून केलेला आहे.
हो, आणि एक ॲक्रोपॉलिस.
हम्म. एक ट्रायबेका, राईट, आणि पलीकडे इंटरनॅशनल लेवलचा swimming.
Yes, it's almost half Olympic size swimming pool आहे.
हम्म. आपल्या इकडे जाता येतं?
नाही, आपल्याला तिथून जावं लागेल.
ही ओपन जिम आहे.
ही ओपन जिम आहे आणि आपल्याकडे इंडोर जिम सुद्धा आहे.
हम्म. ही इंडोर जिम आहे, ही ओपन जिम आहे. आणि कुठे आहोत आपण तर जगातल्या सर्वात मोठ्या टेरेसवरती.
हो, येस.
आणि मला तर सिंगापूरमधला ह्याच्या पूर्वीचा टेरेसचा स्पेस जास्त मोठा होता. तीन एकर म्हणजे किती स्क्वेअर फीट झालं, काय अंदाज आहे?
थोडं डिफिकल्ट आहे सांगायला, बट बरंच मोठं आहे, कारण का तो
हम्म. पण हा वॉकिंग अगदी तुझी किती मिनिटाची वॉकिंग होते वगैरे असं कधी?
हा ऑलमोस्ट आता आपण जो वॉकिंग ट्रॅक बनवतोय, बी पासून आपण एक वॉकिंग ट्रॅक सुरू केलाय जो ई पर्यंत स्ट्रेच होणार आहे, तर तो ऑलमोस्ट वन किलोमीटर राऊंड आहे, तुम्ही म्हणू शकता आरामात.
हम्म.
<laughs>
बघा, आणि मी तेच म्हणतोय तुम्हाला की आपण ज्या महाराष्ट्रात की जिथे पंचावन्न टक्के आता शहरीकरण झालेलं आहे, त्या महाराष्ट्रातल्या ह्या बदलांना टिपायला हवं. महाराष्ट्रातला असा समाज पण आहे. बाय the way, हे बायर्स खरेदीदार कोण आहे तिथे प्रामुख्यानं?
वेगळे वेगळे आहेत, जसं की तुम्ही म्हणू शकता बिझनेस ओनर्स आहेत, इन्व्हेस्टर्स आहेत आपल्याकडे, ऑल सॉर्ट ऑफ.
ऑब्व्हियसली सॅलरीड. बर. हम्म.
असं काही म्हणू नाही शकत की स्पेसिफिक सॉर्ट ऑफ क्राऊड आहे, बट आपल्याकडे वेगळे वेगळे बायर्स आहेत आणि खूप सारे खूप साऱ्या रेसिडेंटसाठी हे सेटलमेंट होमसुद्धा आहे.
हम्म. हो.
Yes, we have people who moved in from other cities like Bangalore, Delhi, तिथून ते पुण्याला आलेत because of the work.
आणि हे International Olympic हेच का?
हो, येस, हे half Olympic size swimming pool आहे, ज्याला इन्फिनिटी पूल म्हणू शकता तुम्ही.
हम्म.
आणि the arc ना, हे ते नाव.
येस,
पुन्हा एकदा पुण्याचा असा टॉप अँगलवरचा व्ह्यू बघा बरं तुम्ही. मला नाही वाटत की अलीकडे मुख्य माध्यमं, विशेषतः प्रादेशिक पातळीवरची मुख्य माध्यमं की जी व्यापारविषयक बातम्या कव्हर करत नाहीत, त्यांच्याशिवाय कुणी अशा पद्धतीचा प्रयत्न केला असेल. तो का गरजेचा आहे आम्ही पुन्हा पुन्हा सांगतो, it's not a P R. हा ह्या प्रोजेक्टचा पी आर नाही आहे, ह्या प्रोजेक्टचं प्रमोशन नाही आहे. आपलं शहर किती बदललं आहे, आपला महाराष्ट्र किती बदलला आहे. जर हाफ जायचं हा स्विमिंग पूल असेल आणि पलीकडे जो आहे तो तो कशासाठी देतात?
तो टॉडलर्स पूल आहे छोटा.
छोट्या बाळांसाठीचा. ग्रेट. तर तू असं म्हणत होतीस की सेटलर म्हणजे दुसरं शहर सोडून इकडे आलेली पण मंडळी
हो, डेफिनेटली आपल्याकडे बरेच लोक आहेत हो, जे इथे सेटलमेंट होमसाठी पण आले आहेत.
म्हणजे राईट, मस्त. जेव्हा ओपनिंग झाली प्रोजेक्टची, किती दिवसामध्ये बुकिंग ऑलमोस्ट फुल झाली?
तेव्हा जेव्हा चालू झालं तर त्यांनी स्टँडर्डमध्ये बरेच लोक जे इथे राहतात त्यांनी बुकिंग करायला सुरुवात केली होती. मग जसं जसं टावर येत राहिलं तसं तसं डिमांड वाढत गेलं आणि आता you can see it's almost three, आपले दोन टावर्समध्ये तर ऑलरेडी रेसिडेंट्स आलेले आहेत राहायला.
राईट. हे केव्हा पोझिशन दिलं त्यांना?
पहिला possession if I am not wrong two thousand twenty two twenty थ्रीमध्ये त्यांनी दिलं होतं.
हे गेल्याच वर्षी दिलेलं आहे. आणि आता हा प्रोजेक्ट फायनल केव्हा होणार आहे?
ट्वेंटी टूमध्ये दिलं होतं. हा आपला लास्ट टावर येतोय जो आपण आता जूनमध्ये लॉन्च केला आहे.
हम्म. हम्म.
तर तो साधारण आम्ही एक्सपेक्ट करतोय की तो two two thousand twenty seven twenty एटमध्ये ready व्हावा.
ही मागे ईस्ट आहे, हे वेस्ट आहे आणि ही राईट, करेक्ट.
आणि हे वेस्ट आहे, हे साऊथ आहे आणि हे नॉर्थ आहे.
हे बघा चारी दिशा एकदा आपल्या प्रेक्षकांना दाखवून घ्या. ह्या सह्याद्रीच्या डोंगर रांगा खरं तर आता इथून फार छान दिसतात. थोडं झूम इन पण करायला हरकत नाही. इतका शांतपणा, ॲम्बियन्स पण इतका छान आहे. अर्थात मला सांग, एक साधा प्रश्न, स्क्वेअर फीटवरती आपण ते चार्ज करतो, पण इथे सोसायटी चार्जेस किती असणार आहेत, अम्युनिटी चार्जेस आपल्याला?
इथे आता सध्यासाठी आपल्याला मेंटेन करायला टीम आहे.
राईट.
सो आपण जे एल एल आहे जे मेंटेन करते प्रॉपर्टी. सो साधारण पर स्क्वेअर फीटवर असतं एक मेंटेनन्स फीस जी आपण घेतो आणि they are the ones who help us maintain.
right,
So now you can see it's already maintained, people are already staying and using the amenities.
खूप छान आहे. हम्म. पुन्हा एकदा मला सांग, या रूफटॉपवरती पुन्हा रिपीट होतील काही मुद्दे, एकूण किती अम्युनिटीज आहेत?
हो हो आता सध्यामध्ये तर आरामात सहा सात तर अम्युनिटीज आहेत आणि हे फक्त हाफ आहे कारण का तीनच टावर्स रेडी आहेत.
करेक्ट. बावीस प्रकारच्या अम्युनिटीजचा रूफटॉपवरती उपभोग घेणाऱ्या मंडळींसाठी टू बी एच के ते नाहीच आहेत, थ्री बी एच के आणि फोर बी एच के. पण ते अपार्टमेंट कसे आहेत तेही तुम्ही एकदा बघा. Let's go.
हे ऑटोप्ले पण होतं जेव्हा ते तुमच्या आयपॅडला किंवा इंटरनेटच्या माध्यमातून हा पियानो कनेक्ट होतो. आपली ही आत्ताची प्रायोरिटी नाही आहे. भारतातलं नव्हे तर जगातला सर्वात मोठा रूफटॉप पुण्यात आहे. म्हणजे पुणे किती बदलतंय हे आज महाराष्ट्र बघतोय. सो वैष्णवी, हे थिएटर आहे, Correct?
Yes. So this is a twenty nine seating movie theatre hall.
बरं,
आणि हे तुम्ही पूर्ण बुक पण करू शकता तुमच्या एंटायर फॅमिलीसाठी किंवा तो इथे वीकली बेसिसवर पण आपण मूवी रन करतो.
अच्छा, फार स्पेशियस आहे एकदम.
येस, एकदमच.
राईट.
It will give you all theatre feels.
आणि पलीकडच्या टॉवरमध्ये काय?
पलीकडच्या टावरमध्ये आपण स्पा अँड सलॉन आणणार आहे.
ओके, त्याच्या पलीकडे?
येस, त्याच्या पलीकडे डी आणि ईमध्ये आपण कोवर्किंग स्पेस आणतोय आणि कॉन्फरन्स रूम आणतोय.
राईट.
So the people who work from home, it's gonna be very comfortable for them.
So इथे जसं थिएटर आहे ना, तसंच ह्या तीन लॉबीमध्ये.
So basically इथे it's more like a European style, a Roman theme basically lobby. As you can see, there are paintings, library दिली आहे.
Correct,
जसं तुम्ही जर रोमला जाल तर तिथे असे फील्स येतात, तर सेम आपण इथे या लॉबीमध्ये दिले आहे.
राईट.
Yes
पण हे लायब्ररी स्टाईलचं डिझाईन आहे ना?
yes more like a English library, you can say.
Right. म्हणजे इथे काही लोकांनी बसावं आणि पुस्तकं वाचावं अशी अपेक्षा.
हो, येतात लोक, येऊन बसतात इथे इव्हनिंग्समध्ये.
Right.
They sit, they read or they talk. Like we have a lot of people from who are senior citizens, so they come, sit and enjoy every day.
एकदम शांत असा ॲम्बियन्स आहे ना इथे?
हो, एकदम एकदम.
राईट. मला सांग, तू काही आधीच्या प्रिव्हियस प्रोजेक्टवरती काम केलेलं आहे, हं, तुलना नाही आहे, पण हे जे पुणे बदलतं आहे आणि एवढ्या मोठ्या प्रोजेक्टला इतका प्रतिसाद मिळेल असं वाटलं होतं?
हम्म, हम्म. हो. ॲक्च्युली नाही, कारण का हे एकदमच वेगळं त्यांनी डिझाईन आणलं आहे आणि असं डिझाईन पहिल्यांदा इंडियामध्ये कोणी आणलं आहे की एवढं वेगळ्या वेगळ्या लॉबीज डिझाईन केलेलं आहे, एवढं मोठं टेरेस असं कुठेच आपल्याला बघायला आत्तापर्यंत तरी नाही भेटलं इंडियामध्ये.
करेक्ट. सो ही जी डिझाईन आहे ना, ह्या डिझाईनमध्ये आणखीन एक युनिकनेस आहे. आपण ज्या सतराव्या मजल्याचे हे सगळे टॉवर्स बघितले ना, तो जो शेवटचा अपार्टमेंटचा स्लॅब आहे त्याच्यात आणि ज्या रूफटॉपवरती मी बसलेलो आहे त्याच्यामध्ये अंतर आहे.
काही तर स्पेसिफिक त्याला टेक्निकल नाव आहे. काय आहे वैष्णवी त्याचं नाव? मेझानाईन त्याचं नाव. सो वेल थॉट आउट ही सगळी डिझाईन केलेलीच आहे. मला हाही प्रश्न पडला की याच्यामध्ये मराठी भाषिक किती आहेत? खूप सारे मराठी भाषिक आहेत, अनेक डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, एक्स आर्मी मॅन आहेत. सो खऱ्या अर्थाने ज्याला आपण आयुष्याची एवढ्या गुंतवणुकीनंतर आनंद घेण्याची जी आपली वृत्ती आहे ती ह्या जगातल्या सर्वात मोठ्या टेरेसवर बसून शांतपणे कॉफी घेण्यासारखी आहे. पुणे बदलते ना, प्रत्येक गोष्ट तुम्हाला इथे पाहता येईल. बघा, कॅमेरामन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.